प्रभाग क्रमांक 164, प्रभाग क्रमांक 164 साईनाथ साधू कटके या प्रभागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि नवनिर्माण सेना राजसाहेब ठाकरे या महायुतीच्या माध्यमातून या प्रभागामध्ये निवडणूक लढणार आहे. गेली 8-10 वर्ष स्वतःच्या खिशातील पैसे खर्च करून साईनाथ साधू कटके या प्रभागामध्ये काम करत आहेत आणि आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेने प्रभाग रचना जाहीर केलेली आहे आणि 161, 164 हा प्रभाग साईनाथ साधू कटके या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. आपल्या सोबत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखं दिसणारं व्यक्तिमत्व आदरणीय भट साहेब आपल्या सोबत आहे. या प्रभागामध्ये नेमकं काय होईल आणि या प्रभागामध्ये विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडेल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. ज्येष्ठ पत्रकार राजू झनकेसह मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आता 164 प्रभागामध्ये आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी लवकरच सुरू होणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेने प्रभाग रचना जाहीर केलेली आहे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 164 प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे आणि ह्या प्रभागामध्ये काय निकाल लागेल, आपण आपल्या समोर असलेले एक आदरणीय असं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याशीच आपण जाणून घेणार आहोत. बाबा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. देवदत्त भट. आपण 164 वार्डमध्ये आज ओपन जो झाला आहे तो साईनाथाच्या कृपेनेच हा वार्ड ओपन झाला आणि साईनाथाचा हा रथ हा विकास कामाचा रथ आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. कारण उद्धव साहेबांनी आणि अनिल परब साहेबांनी तसेच सोमनाथ सांगळे आमचे प्रमुख आहेत, त्याने आज साईनाथ यांना ओपन झाल्यामुळे ओपन झाल्यामुळे आणि त्यांची मेहनत आहे, 8 वर्ष त्यांनी जी मेहनत केली आहे एरियामध्ये 164 वार्डमध्ये, ती कुठेतरी रूप पेशा त्यांची खरोखरच चांगल्या मनाने त्यांनी काम केलेलं आहे. आणि साईनाथाचा रथ हा हा विजयाचा रथ आहे आणि कामाचा रथ आहे. विजय कामासाठी साईनाथ रथ हा धावणारच आहे आणि विजय पण होणार आहे.
बाबा, मला जरा तुम्हाला थांबवायचं आहे. आपण मगापासून साईनाथाचा रथ म्हणताय, साईबाबा पण आले, साईचा रथ पण आला. लोकांना नेमकं कळलं पाहिजे की साईचा रथ म्हणजे नेमकं काय?
विकास कामाचा रथ आहे.
म्हणजे नेमकं अजून खोलात जाऊन काय सांगाल?
आता साईनाथ कटके हे 8 वर्ष हा विभागात जे काम केलं आहे ते मला वाटतं नगरसेवकांनी पण केलेलं नाही. आणि आता त्या ओपन झाल्यामुळे बहुतेक लोक इच्छुक आहे आणि इच्छुक लोकांना तर आम्हाला काय त्यांना थांबवायचं नाही, पण हा आमचा विकासाचा रथ आहे, साईनाथाचा रथ आहे, तो रथ विजयी होणार हे 100% बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे, पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे आणि अनिल परब साहेबांचा पण त्यांच्यावरती दृष्टी त्यांची आहे आणि सोमनाथ सांगळे हे पण त्यांच्यासोबत आहे. आणि आम्ही प्रत्येक शिवसैनिक, मग ते शाखा प्रमुख असतील, गट प्रमुख असतील, कार्यालय प्रमुख असतील, हे सर्व साईनाथचा रथ हाकलण्यासाठीच आहे आणि तो पुढे जाणारच आहे आणि विजय होणारच आहे. नगरसेवक यावेळी साईनाथ कटकेच होणार, 101% ही
सत्य आहे.
सत्य आहे.
म्हणजे यावेळी कोणत्याही प्रकारे 164 प्रभागामधून शिवसेना आणि मनसे महायुतीचे
राजसाहेब यांच्याकडे जी युथ पिढी आहे ती शिवसैनिकांचीच मुलं आहेत. आज ज्येष्ठ नागरिक हे सगळे ज्येष्ठ शिवसैनिक शिवसेनेकडे आहेत आणि त्यांचीच मुलं मनसेकडे आहेत. ती दोघांची ताकद एकत्र झाल्यानंतर साईनाथला कुणाला हरवायची हिंमत होणार नाही. आणि राजसाहेब हे खरोखरच प्रामाणिक आहे आणि अशा वेळी साथ दिली त्यांनी, ज्यावेळी खरोखर ठाकरे परिवाराला गरज होती त्यावेळी ते एकत्र आले आणि ते विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि बहुतेक सीटं तिथे महापौर हा शिवसेना उबाठा आणि मनसे गटाचाच होणार.
तर आपण बघितलं, हे बुजुर्ग असे व्यक्तिमत्व आहे. विशेष म्हणजे दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचं निर्वाण झाल्यानंतर, निधन झाल्यानंतर या आदर्श अशा व्यक्तिमत्वाकडे बाळासाहेबांचं रूप म्हणून भट साहेबांकडे पाहिलं जातं. आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे की शिवसेना आणि मनसे, उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब यांची युती झालेली असल्यामुळं साईनाथ साधू कटके यांचा पराभव आता कोणीही करू शकत नाही. ते मुंबई महापालिकेमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरसेवक म्हणून विजयी होतील असं या बाबाने आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. मला जाता जाता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आता जी शिवसेना आणि मनसे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन भाऊ एकत्र आलेत, एक बाळासाहेबांच्या रूपानं किंवा त्यांच्या जाग्यावर किंवा तशा पद्धतीचं व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडे पाहताना या पुन्हा झालेल्या दोन भावांच्या गटबंधनाबद्दल, युतीबद्दल, दोन भाऊ एकत्र आले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ज्यावेळी बाळासाहेबांनी सांगितलं होतं की उद्धव आणि माझ्या आदित्याला सांभाळा, हे त्यांच्या लक्षात नाही, पण बाळासाहेबांनी सांगितलं की काँग्रेस बरोबर गेल्यानंतर दुकान बंद करेल तेवढं लक्षात आहे. हे गद्दारी करणारे गद्दार लोक ह्यांना माहीत नाही उद्धव आणि प्लस राज. आता येणारा तो राज आहे तो उद्धव राजच येणार आहे महाराष्ट्रामध्ये. पुढे 29 साली पण ते उद्धव राज सरकारच येणार. आज पण झेंडा जो फडकणार आहे तो उद्धव राज यांचाच, म्हणजे उद्धव साहेबांचं राज्य आहे, त्याच्यामागे राजसाहेबांची ताकद आहे, म्हणून उद्धव राज आणि साईनाथ रथ हा विकास कामाचा रथ आहे, एवढंच बोलायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, thank you. नमस्कार.